एकेकाळी पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार, सुशीलकुमार शिंदे आणि विजयसिंह मोहिते पाटील या त्रिकुटांचा दबदबा होता. या त्रिकुटानं सोलापूर जिल्ह्यावर निर्विवादित सत्ता राखली. कालांतरानं परिस्थिती बदलली. विजयसिंह मोहिते पाटलांनी भाजपला साथ दिली. भविष्यात पवार, शिंदे आणि मोहिते पाटील हे त्रिकूट एकत्र येतील अशी शक्यता वाटत नव्हती, पण लोकसभेला चमत्कार झाला आणि हे त्रिकूट पुन्हा एकत्र आलं. त्यानंतर काय घडलं हे आपणा सर्वांना माहितीच आहे. सोलापूर आणि माढा या दोन्ही लोकसभेच्या जागेवर महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आला. आता या त्रिकुटानं विधानसभेचं मिशन हाती घेतलंय. या मिशनबाबत आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस, सांगोला, पंढरपूर, करमाळा, माढा, बार्शी, मोहोळ या तालुक्यात मोहिते पाटील यांची एकहाती सत्ता होती. तर सोलापूर शहर, अक्कलकोट आणि मंगळवेढा येथे सुशीलकुमार शिंदे यांचे निर्विवाद वर्चस्व होते. या दोन नेत्यांमध्ये शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात होता. मात्र पुढे पवार व मोहिते असे गट राष्ट्रवादीत झाले. त्यानंतर मोहिते पाटील यांची सत्ता केवळ माळशिरस तालुक्यापुरती उरली. दुसरीकडे सुशीलकुमार शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात 2014 नंतर भाजपने जोरदार मुसंडी मारली. जिल्ह्यातील 2 खासदार व विधानसभेच्या 11 पैकी तब्बल 6 जागा जिंकत जिल्ह्यावर वर्चस्व मिळवलं. आता मोहिते पाटील आणि शिंदे यांना आपलं गतवैभव परत आणायचं. त्यांनी लोकसभेला भाजपवर मात केली आहे. आता पाटील आणि शिंदे यांनी विधानसभेचं मिशन हाती घेतलंय. यात त्यांना जिल्ह्यातून जास्तीत जास्त जागा जिंकून दाखवायच्या आहेत. यासाठी मोहिते पाटील आणि शिंदे यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यांना या कामी शरद पवारांची साथ लाभत आहे. येत्या 29 तारखेला रविवारी मोहिते पाटलांकडून अकलूज येथे मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात येत आहे. ते सुशीलकुमार शिंदे यांच्या 84व्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं हे शक्ती प्रदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमाला शरद पवार, बाळासाहेब थोरात यांची उपस्थिती असणार आहे. यावेळी महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या सर्व नवनिर्वाचित खासदारांचा सत्कार केला जाणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मोहिते पाटील, शिंदे, पवार हे विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकणार आहेत.